You're watching Ahmednagar City Channel.
नवनिर्वाचित खासदारांचे समर्थक राहुल झावरे आणि त्यांच्या 15 ते 20 सहकाऱ्यांनी घरात घुसून गर्भवती महिलेवर केलेल्या हल्ल्याची पोलीस प्रशासनाने गंभीर दखल घेऊन कारवाई करावी अशी मागणी भारतीय जनता पक्षाच्या वतीने करण्यात आली. निवडणुकीतील पराभव आम्ही स्वीकारला, तुम्ही उद्रेक करून विजयाचा आनंद घेऊ नका अशा शब्दात भाजपा पदाधिकाऱ्यांनी निलेश लंके यांचा समाचार घेतला. महायुतीचे उमेदवार डॉक्टर सुजय विखे पाटील यांचा प्रचार केला म्हणून मागील 2-3 दिवसांपासून त्यांच्या समर्थक कार्यकर्त्यांना धमकावण्याच्या घटना घडत आहे. गुरुवारी गोरेगाव येथे प्रितेश पानमंद यांना शोधण्यासाठी लंके समर्थक राहुल झावरे आणि त्यांचे इतर सहकारी ग्रामपंचायत कार्यालयात गेले. तिथून ते त्यांच्या घरी गेले आणि त्यांच्या पत्नी हर्षदा पानमंद आणि आईला जातीवाचक शिवीगाळ करून त्यांना मोठ्या प्रमाणात मारहाण केल्याचा आरोप भाजपाचे तालुकाध्यक्ष राहुल शिंदे यांनी केला. निवडणूक संपल्यानंतर खासदारांच्या समर्थकांनी महायुतीचे उमेदवार डॉक्टर सुजय विखे पाटील यांचे काम केल्याच्या कारणाने कार्यकर्त्यांना धमकावले जात असल्याच्या घटनांचे पुरावे शिंदे यांनी माध्यमांना दाखवले. मारहाण झालेल्या हर्षदा पानमंद यांनी पत्रकार परिषदेत राहुल झावरे यांचे थेट नाव घेऊन त्यांनी आणि त्यांच्या समवेत आलेल्या सहकाऱ्यांनी मारहाण केली. मी गर्भवती असून पोटातही लाथा मारल्या, माझे कपडे फाडून तुझ्या नवऱ्याला आजच मारून टाकणार असल्याच्या धमक्या दिल्या. याबाबतची तक्रार तोफखाना पोलीस ठाण्यात दिली असल्याचे हर्षदा पानमंद यांनी पत्रकार परिषदेत सांगितले.
कार्यकर्त्यांना की भाऊ असं काही घटना घडू नये खासदार साहेबांना.
तुमचेच लोक शांत ठेवा म्हणा भाऊ. आमचं कुठं कोण शांतता, आमचं भंग करणारे लोक आहेत का? भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता मारामारी करतो का साहेब? काय आता ही प्रसंग आहे का? आता कोण करतं हे सगळ्या जिल्ह्याला माहिती आहे, प्रशासनाला माहिती आहे. याच्यात कोण वर्ग आहे का भाऊ काय असं? आता हे अध्यक्ष मारामारी का, हे ताई आता महिला भगिनी बसली, हे भांडणं करणारे लोक आहेत का? यांच्या संग तुम्ही भांडतात आणि तुम्हीच म्हणतात शांतता, तुम्ही शांत राहा, जिल्हा शांत होईल म्हणा.
शिष्टमंडळ SP साहेबांना वगैरे काय भेटायला जाणार आहे?
हो, 100%. त्यांना आता DYSP आमचे बाकीचे पदाधिकारी बोलतायत, या ठिकाणी आम्ही वरिष्ठांना लक्ष घालायला सांगणार आहोत.
कुठेतरी जे विजय औटींचं नाव येतं, हे विखेंचे कट्टर समर्थक मानले जातात असा आरोप होतो. त्यांची पार्श्वभूमी गुन्हेगारी असल्याचा आरोप केला गेला.
आता त्या राहुल झावरेवरच 15 गुन्हे आहेत साहेब.
का आणि ही घटना घडल्यावरती तुम्ही समर्थन करता?
म्हणजे उशीर होण्याचं कारणच आमची माणसं गडबडी. त्यांनी दुसरं म्हणजे प्रसंग मागं राहुल दादाची गाडी पुढून असंच केलं, आज बी त्यांनीच प्रसंग केला आणि तेच पुढं सगळ्या गोष्टी करायला, ही त्यांची जुनी सवय आहे करायचं. आणि त्याच्यात पुढं काय करायचं ही त्यांना अक्कल आलेली आहे. त्यांनीच कांगवा करायचा, त्यांनीच लोक जमा करायचं की आपल्यावर काय येऊ नये म्हणून. हा उलटा प्रकार करण्याची त्यांची वर्षानुवर्षांची परंपराच आहे. आमचे कार्यकर्ते हे आहेत आणि ते असे प्रकार करणार नाही. त्यांच्या गावात तुम्ही जातायत मारायला, एका महिलेला त्रास देतायत, याच्यापेक्षा तुमच्या कार्यकर्त्यांना आणखीन काय केलं पाहिजे?
ते माझ्या घरात घुसून माझ्या अतिप्रसंग साधला आणि मला माझ्या पोटामध्ये लाथ मारून जातीवाचक शिवीगाळ केली, अश्लीलपणे बोलले, तुझ्या नवऱ्याला मारूनच टाकतो असं. नंतर मग आम्ही खूप घाबरलो. मग नंतर त्यांना सांगितलं, तुम्ही का असं करताय, झालं गेलं ते त्या सोडून नाही का. तर ते म्हणले, आम्ही तुझ्या नवऱ्याला मारूनच टाकतो, त्याचा शेवटचा दिवस आहे आज, लक्षात ठेव. आणि नंतर बोलले की तू खासदार झालेले त्यांनी तुला मंगळसूत्र केलेलं आहे, ते मंगळसूत्र दे. मंगळसूत्र माझ्या घरातून तोडून घेऊन गेले.
मंगळसूत्र म्हणजे ते कोणी झावरेंनी तोडलं का कोणी?
हो, राहुल झावरे यांनी. आणि ते खूप दारू पण प्यायलेले होते. दारू पिऊन घरात घुसून असं एकटी महिला वगैरे असताना असं त्यांनी कृत्य केलं घरात घुसून.
गुन्हा दाखल केलाय का त्याबाबत?
हो.
आहे FIR वगैरे?
कशामुळे केलं त्यांनी काय?
त्यांचे राजकारणावरूनच वाद चालू होते की यांच्यावर टीका करायची, ते त्यांच्यावर टीका करायचे. मग त्यांनी तसाच सूर घ्यायचा म्हणून ते घरात घुसून त्यांनी माझ्यावर असं प्रसंग साधला. घरात माझे मिस्टर वगैरे कोणीच नव्हते. त्यांना कळाल्यानंतर ते आले.
किती लोक होते?
ते 20 जण, 10-15 जण, कारण 4 गाड्या मोठ्या लगेच भरून आल्या होत्या.
आता अटक वगैरे झाली का काय ते तुमच्या घरात कोण कोण घुसले होते ते बाकीचे?
नाही, ते तर हॉस्पिटलमध्ये आहे.
नाही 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 बाकीचे आता 15-20 जण म्हणले ना.
नाही, त्यांचं काही सांगता नाही येत.
आता तुमचं काय म्हणणं आहे काय पोलिसांबाबत त्यावर?
त्यांना फक्त एवढंच म्हणणं आहे की त्यांना पण शिक्षा झालीच पाहिजे. त्यांनी असा प्रसंग साधला, एकटी महिला असून. बरं, सासूबाई होत्या घरी म्हणून मी एकटी असते तर त्यांनी माझ्यावर दुसरी काय पण वेळ आणली असतीच ना, अतिप्रसंग साधला असता.
मीडियामध्ये ज्या काही गोष्टी दाखवण्यात आल्या ती फक्त त्यातली एकच बाजू आहे. माझ्याकडे त्या पारनेर अपडेटच्या सर्व त्या ठिकाणी हे मी प्रिंट काढलेले आहेत. याच्यामधून तुम्हाला ते दिसून येईल की किती खालच्या भाषेमध्ये विद्यमान खासदारांचे कार्यकर्ते त्या ठिकाणी ज्यांनी ज्यांनी भाजपाचं काम केलं त्या कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी धमकवण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करत आहेत. मलासुद्धा त्यांनी काल ज्यावेळेस नितेश पानवळेच्या घरी गेले, मला माझ्या नावाचा उल्लेख करून मला गोळ्या घालणार आहे असं त्यांनी त्या ठिकाणी सांगितलं आणि प्रत्येक कार्यकर्त्याला गाठून ते मारहाण करण्याचा प्रयत्न करत आहेत. या ठिकाणी माझ्यावर उपस्थित असलेले शिवकाका खिलारी या ठिकाणी आहेत. त्यांचं काही कारण नसताना काल त्यांच्या गाडीची तोडफोड करून त्यांना सुद्धा त्या ठिकाणी मारहाण केली. सिद्धांत आगधळे या ठिकाणी आहे, त्याला फोनवरून धमकवलं, त्याच्या घरी गाड्या पाठवल्या. जौशेठ भालेकर या ठिकाणी आहे.
पार्टीकडून की आम्हाला कुठेतरी दहशत संपवायची, तर आत्ता विजय झाला तर त्यांना विजय उत्सव साजरा न करता हे कुठेतरी निदर्शनास येते की दहशत सुरू झाली, यावर काय सांगाल?
कसं आहे की अपयश पचवता आलं पाहिजे, त्याच्यापेक्षा अवघड काम आहे यश पचवता आलं पाहिजे. तुम्हाला लोकांनी निवडून दिली, तुम्हाला लोकांचं काम करायला संधी दिली, तुम्हाला लोकांचे उट्टे काढायला संधी नाही दिली. ही लोकशाही आहे. लोकशाहीमध्ये कुणीही कोणाचं काम करू शकतो. मी माझे विचार मांडू शकतो, मी मला वाटेल ते बोलू शकतो, ही लोकशाही. आणि जर तुम्ही आमचा आवाज दाबायचा प्रयत्न केला तर ह्याच्यापेक्षा मोठा आवाज निघेल आणि लोक समाजाला कुणीही गृहीत धरून चाललं नाही पाहिजे. जसं तुम्ही आम्हाला सांगता की अपयश पचवायला तुम्ही शिका, तर आमचं म्हणणं उलटं तुम्हाला असं आहे की तुम्ही यश पचवायला शिका. लोकांनी जो तुम्हाला काम करायची संधी दिलेली आहे, तुम्ही लोकांची कामं करा. काही लोकांची आम्ही फिर्याद दाखल केलेली आहेत आणि काही लोकांची आम्ही फिर्याद त्या ठिकाणी दाखल करणार आहोत. हा जो प्रकार झालेला आहे ह्या प्रकाराचं आम्ही कुठेही समर्थन करत नाही, पण ह्या प्रकारामागची खरी पार्श्वभूमी का आहे ही आम्हाला मीडियासमोर त्या ठिकाणी आणायची होती आणि आम्ही आणत आहोत. ही जी घटना झाली ही आमच्या आया बहिणीवरती हात टाकला त्याहून ही घटना घडलेली आहे. खरं ह्या घटनेची अशी पार्श्वभूमी आहे. माझी पोलीस प्रशासनाला विनंती आहे की तुम्ही सगळे हे व्हॉट्सअप ग्रुप चेक करा, तुम्ही सगळ्या घटनेची पार्श्वभूमी त्या ठिकाणी समजून घ्या आणि ही घटना कशामुळे घडली आणि कोण या घटनेला घडण्यासाठी प्रवृत्त करत आहे त्यांचा खरा शोध घेतला पाहिजे आणि त्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे. जे कोणी दोषी असतील मग ते कोणतेही असू द्या, कोणत्याही दोषींना तुम्ही याच्यातून सोडू नका, पण जे खरे दोषी असतील त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. ही भूमिका आम्ही तुमच्यासमोर या ठिकाणी मांडत आहोत.
काल ही घटना घडली, मारहाण झाली, रात्रभर दिवसभर ते दुपारपासून चालू होतं. तोपर्यंत तुमचं कोणी पुढं का नाही आलं? मग एवढी घटना होती, तुमच्यावर रात्रभर एवढा आरोप झालेले, अटक झाले आरोप.
मी स्वतः हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होतो. त्यानंतर मी आज आत्ता जस्ट पुण्याहून या ठिकाणी आलेलो आहोत. कालचं वातावरण त्यांनी एवढं तंग केलेलं होतं. त्या ठिकाणी विजय आवटी यांच्या मंडळी या ठिकाणी त्यांच्या घरावरती त्यांनी दगडफेक केली, त्यांच्या ऑफिस त्यांचं फोडलं, त्यांच्या गाड्यांचं मोठं नुकसान त्या ठिकाणी केलेलं आहे. पूर्ण दहशतीचं वातावरण त्या ठिकाणी त्यांनी तयार केलं. 1 ते 1,500 लोक त्यांनी त्या ठिकाणी जमवलेले होते. पोलीस स्टेशनमध्ये ते कोणालाही जाऊन देत नव्हते आणि जो कोणी विखेंचा कार्यकर्ता त्या ठिकाणी जाण्याचा प्रयत्न केला त्याला मारहाण करण्याचा काम त्या ठिकाणी करत होते. त्या ठिकाणी शिवा खिलारी सुद्धा उपस्थित आहेत, त्यांचा काही संबंध नव्हता त्या घटनेशी. त्यांना मारहाण केली, त्यांच्या गाडीची पूर्ण तोडफोड केली, त्याचा फोटो सुद्धा त्यांच्याकडे आहे. म्हणून आम्हाला ह्या घटनेचा सांगण्यामध्ये हा आज उशीर झाला.